महाराष्ट्रामध्ये नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक उपमुख्यमंत्री दौरा रद्द, तर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मराठवाड्याच्या रणांगणात. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची धामधूम शिगेला पोहोचली असताना राजकीय हालचालींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गंगापूर वैजापूर दौरा अचानक रद्द झाल्यानंतर आता दुसरे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मराठवाड्यात शक्ती प्रदर्शनासाठी मैदानात उतरले आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादांचा मराठवाडा दौरा सुरू. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार हे आजपासून मराठवाड्यात विविध ठिकाणी सभा, मेळावे आणि उमेदवारांच्या प्रचारासाठी दौरा करणार आहेत. त्यांचा सविस्तर दौरा नांदेड, लातूर, जिंतूर, परभणी तसेच इतर ग्रामपंचायत आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये सभा. राष्ट्रवादीचे अजितदादांच्या या दौऱ्यामुळं मराठवाड्यात निवडणुकीचं तापमान वाढलं असून एनसीपी, अपक्ष, शिंदे गट कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. उपमुख्यमंत्री एकाचा दौरा रद्द, दुसऱ्याचा जोरदार प्रचार. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीकडे रवाना होऊन दौरा रद्द, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मराठवाड्यात प्रचाराचा तडाखा देत आहे. या दोन वेगवेगळ्या हालचालींमुळे राज्यात राजकीय वर्तुळात चर्चेला मोठं होत आलंय. महाफास्ट न्यूज, निवडणूक रणधुमाळीतील प्रत्येक अपडेट सर्वात आधी.